तिथेच आहे का बरं?
इकडे या खाली झोपेला होता तो, वरती गेलाय आता.
बाहेर येईल आता.
होय, अरे देवा.
पाय उन्हात ना आले.
त्या बघा तिथे
खुर्ची
खुर्ची द्या ना बहुतेक.
निवांत कोणीच बोलला का?
म्हणलं शांत राहा सगळे. मला अजिबात पाणी बोलायचं नाही. तर का मी पाहत राहू.
इथे आलो आपण एकनाथ देवराम लांडगे, वडगाव लांडगेमध्ये हा भाग मोडतो. आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी आपल्याला कॉल केला होता की त्यांच्या राहत्या घरामध्ये कौलांच्या खाली एक साप आहे आणि नाग असल्याचं पण त्यांनी सांगितलं होतं. आणि इथे तुम्हाला दिसतंय की कौलांच्या खाली या ठिकाणी गारवा भरपूर, सध्या पावसाळा आहे, कदाचित थोडा पाऊस पडल्यामुळे कौलं गार झालेले आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की अंधारामध्ये विषारी वर्गामधला तो साप आहे, नाग आहे आणि कदाचित रात्रीपासून त्या ठिकाणी तो असणार आहे, कारण भक्ष्य खाल्ल्यामुळे त्या ठिकाणी तो शांतपणे बसलेला आहे, अगदी हालचाल पण करत नाही आहे. आणि अशा पद्धतीने विषारी सापांनी जर भक्ष्य खाल्लं तर ते पचवण्यासाठी ते अशा ठिकाणी जागा शोधून शांतपणे बसत असतात. पण तुम्हाला दिसतं इथे की माणसांचा वावर आहे, इथे खोली वापरली जाते आणि अशा पद्धतीने जर विषारी साप तिथे आले तर आपल्याला खबरदारी घ्यावी लागते. आणि काही महिन्यांपूर्वी याच घरामध्ये आपण पलीकडच्या बाजूला अशाच प्रकारचा एक नाग धरला होता आणि आजही त्या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की नाग आहे, विषारी साप आहे, त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. पण कोणीही असा व्हिडिओ बघून मात्र साप पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे. आणि असं जर घरामध्ये साप असतील त्या ठिकाणी आपल्याला भरपूर काळजी घ्यावी लागते, कारण हा विषारी वर्गामधला साप आहे. आणि समोर तुम्हाला दिसतंय की भक्ष्य खाल्ल्यामुळे ते पचवण्यासाठी त्या ठिकाणी तो शांतपणे बसलेला आहे. ते जर आपण सुरक्षित घेतोय ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. बॅटरी समोर तुम्हाला दिसतंय की भरपूर आवाज तो देतोय आणि त्याच्यासमोर जाण्याचा प्रयत्न जर केला तर ते फणा काढतात आणि फणा काढण्याच्या अगोदर त्या ठिकाणी तो आवाज देतोय आणि असा फुसकारा जर नागाने टाकला तर ते तो आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की ते कदाचित आक्रमण आपल्यावरती करू शकतो.
चला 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 या बाहेर.
समोर तुम्हाला दिसतंय दिसतंय की
मला पोरांना दाखवायला. पोरं घाबरते, घाबरते.
तिकडं बाहेर.
चला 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 सगळे बाहेर आणतो. चला बाय बाय पाहून घ्या जरा, त्याला हात लावायचं नाही. थांबा तुम्ही जर तो.
ऐको.
या ठिकाणी तुम्हाला समोर दिसतंय की अतिशय चिडखोर हे साप असतात आणि आक्रमण आपल्यावरती अतिशय वेगाने करू शकतात, म्हणून त्यांच्यापासून आपल्याला अतिशय सावध राहावं लागतं. आणि समोर तुम्हाला दिसतंय इथे आणि अशा प्रकारचे नाग कधी कधी चिडतात आणि चिडल्यानंतर
दरवाजा लावलेला आहे.
जाऊ.
समोर तुम्हाला दिसतंय इथे की अतिशय वेगाने ते आक्रमण करतात आणि अशा वेळी जर त्यांच्यासमोर जर जायचा प्रयत्न जर केला तर ते कदाचित आपल्याला इंटेन्शनल बाईट त्या ठिकाणी देऊ पण शकतात. त्याच्या समोरच्या बाजू दिसते तुम्हाला, त्याच्या फण्याखाली जो आपल्याला काही डाग दिसत आहे ते बऱ्याच जणांना असं वाटतं ते विष आहे, पण विष नाही आहे, ते विशेष प्रकारचे डिझाईन आहे त्याचं. आणि सगळ्यांच्याच मागच्या बाजूला स्पेक्ट्रल मार्क असेल असं नाही आहे, काहींच्या मागे असतो काहींच्या मागे नसतो. याच्या मागे दिसतंय तुम्हाला स्पेक्ट्रल मार्क आहे, पण तो फिकट रंगाचा आहे. आणि विषारी सापांचे ते वैशिष्ट्य आहे की जोपर्यंत ते शांत असतात दाखवतात फक्त शांत आहे, आणि असं शांत सापावून एखाद्या जवळ जायचा प्रयत्न जर केला तर ते अतिशय वेगाने आपल्यावरती आक्रमण करू शकतात.
हं? काय असेल तर वतून दे.
त्याच्यात नाही दिसणार.
नाही दिसत नाही
खाली आणाय सांग ना.
गोणी गोणी चालेल.
नाही
बरं मी
खाली आहे अक्षर.
फोटो काढते बाई, पाहून घे ना कसा राहतो बाई.
असं टाकू काय?
राहिला नाही नाही.
या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की आपल्याला या ठिकाणी नाईलाजास्तव आपल्याला बॉटलिंग करावं लागतं आहे आणि कधी कधी असं बॉटलिंग करून सापाला आपल्याला ताब्यात घ्यावं लागतं. याला सुरक्षितपणे आपण घेतो आहे ताब्यामध्ये, पण पुन्हा एकदा सांगतो की कधी कधी राहत्या घरामध्ये, राहत्या घराच्या आसपास किंवा घरामध्ये अशा प्रकारचे विषारी साप येऊ शकतात आणि त्यातल्या तर पावसाळा आहे, त्याच्यामुळे असं विटांचे घरं असतील आणि कौलं असतील वरती तर त्या त्यांची अशी घरं असतात, त्यांनी थोडं सांभाळायला पाहिजे. कारण अशा विटांच्या घरामध्ये किंवा कौलांच्या खाली उंदरांचे कोटे असतात, उंदीर त्यांचे पिल्लं घालतात, त्या ठिकाणी कागद कापड आणलेले असतात आणि त्याच्यामुळे यांचं भक्ष्य आवडतं त्या ठिकाणी असल्यामुळे अशा प्रकारचे साप त्या ठिकाणी येऊ शकतात. याला आपण बॉटलिंग करून सुरक्षित घेतोय ताब्यात आणि नंतर त्याला सोडून देऊ, परंतु व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा प्रयत्न किंवा फोटो काढण्याचा, व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करायचा नाही.
थोडी थोडी दे घे.
अरे ती भेग नाही पाहिजे.
दुसरं दाखवा.
नाही नाही ते नाही मी आता
मग हा बस. येस मग. माझं नाव एकनाथ देवराम लांडगे. माझ्या पडीमध्ये साप निघाला असताना तो आम्ही पाहिला. आम्ही मारण्याचा प्रयत्न करणार होतो, पण मागून सांगितलं मारू नका. मी गिरी सरांना फोन केला. गिरी सर लगेच पंधरा ते वीस मिनिटामध्ये येऊन त्यांनी पकडलेला. बस.
एकनाथ देवराम लांडगे, वडगाव लांडगा यांच्या राहत्या घरामध्ये जो आपल्याला नाग सापडला होता त्या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.